नेहमी सुटाबुटात राहायचा माझा तो बाप, चालन लई दमदार तशी वाघाची छाप.
जेव्हा प्रत्येकाचे पाय ग्रंथालयाकडे वळतील तेव्हा भारताला महासत्ता होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. अरे, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक माननीय राजाभाऊ खरे साहेब, 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघ, जिल्हा सोलापूर.
13 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादनासाठी उसळला भीमसागर.
इकडं बरं आहे, समोर समोर जावा, समोर समोर बरं आहे, जा जरा जा तिकडं समोर. कुठे गेले?
अरे, आतवर गेलो.